दुष्काळी आष्टी तालुका, ना मोठ्या कंपन्या ना शेतीला पाणी, पण याच दौलावडगावातील सत्त्याण्णव युवकांनी बेरोजगारीला लाथ मारली. जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त आज आपण पाहतोय आत्मकौशल्य कसा होतोय परिवर्तनाचा मंत्र. प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या मोफत प्रशिक्षणातून या युवकांनी वेल्डिंग, फोर व्हीलर, इलेक्ट्रिशियन यांसारखी कौशल्य आत्मसात केली. फक्त पंचेचाळीस दिवसात स्वतःचा व्यवसाय उभारला आणि इतरांनाही रोजगार दिला. जालिंदर मुळे या तरुणाने तर स्वतःचा व्यवसाय सुरू करून पंधरा तरुणांच्या हाताला काम दिलंय. शहराच्या मागे न धावता गावातच यशाचा दीप प्रज्वलित केला. दौलावड गाव आज केवळ गाव नाही, तर ग्रामीण भारतातल्या नव्या आशेचं प्रतीक बनलंय. हे केवळ यश नव्हे, ही आहे आत्मनिर्भर भारताची खरी सुरुवात.